तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ajinkya Saigunde तुमचं अजिंक्य ॲग्रिकल्चर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करत आहे. आपण अ, सोयाबीन या पिकाची अ, फवारणी दिली होती, त्याची पाहणी करण्यासाठी आपण आपल्या शेतकरी मित्रांच्या म्हणजेच अ, सुंबा या गावामध्ये आलो होतो. तर अ, यामध्ये आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं की कशा प्रकारे आपल्या सोयाबीनची डेव्हलपमेंट झालेली आहे. तर अ, सोयाबीनमध्ये सर्वप्रथम पहिल्या फवारणीमध्ये आपला उद्देश असतो की आपला जबरदस्त असा सोयाबीनचा फुटवा झाला पाहिजे, त्याचबरोबर सोयाबीनची वाढ, सोयाबीनमध्ये कीड नियंत्रण व्यवस्थित झालेलं पाहिजे. तर अ, आपले जे उद्देश होते ते पूर्ण झालेले आहेत. यामध्ये यामध्ये आपण कीटकनाशक बॅराझाईड घेतलं आहे, ज्याचं प्रमाण चाळीस एम एल पंपाला घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण अ, याच्यामध्ये अठ्ठावीस अठ्ठावीस झिरो जे आदास्का कंपनीचं येतं, याच्यामध्ये मायक्रोन्युट्रिएंट असतात आणि सोबतच नायट्रोजन आणि फॉस्फरस यांचा देखील जबरदस्त आणि एकदम ॲक्युरेट असा रेशो असतो अठ्ठावीस अठ्ठावीस, ज्यामुळे आपल्याला पिकामध्ये फुटवा झालेला दिसून येतो. आणि यामध्ये आपण सी कार्ब नावाचं जे टॉनिक आहे, म्हणजेच ज्यामध्ये रेड अल्गी एक्स्ट्रॅक्ट जे आपल्याला भेटतात, मी याबद्दल आपल्या रीलमध्ये देखील बोललेलो होतो, तर त्याचा उपयोग आपण केला आहे. थोडंसं काहीतरी नाविन्यपूर्ण आपण अ, याच्यामध्ये अ, वापर केला पाहिजे शेतीमध्ये, ज्याचा रिझल्ट आपल्याला नक्कीच भेटतो. आपण वाटल्यास तर शेतकरी अ, शेतकऱ्यांसोबत संवाद साधूया, त्यांच्याशी विचारूया त्यांना कसे रिझल्ट आलेत ते. तुम्हाला कसं वाटतंय, कसं फवारणीनंतर तुम्हाला काय बदल झालेले दिसत आहेत तुमच्या पिकामध्ये?
फवारणीनंतर फुटवा झाला, रिझल्ट चांगला आला पण की कीड नियंत्रण झालं.
हां, होय होय होय. बरं, तुम्हाला म- मी जे औषधं देतोय त्याचा तुम्हाला मेथीमध्ये देखील चांगला, म्हणजे आपल्या प्रत्येक पिकामध्ये तुम्हाला ज्या पिकामध्ये आवश्यकता असेल, तुम्हाला जे काही प्रश्न असतील तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा, मी तुम्हाला त्यावरती मार्गदर्शन करू शकतो आणि एकदम जबरदस्त रिझल्ट तुम्हाला भेटून जातील. जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यात असाल किंवा कुठेही महाराष्ट्रात असाल तर तुम्ही माझ्या अ, दुकानाचा तुम्हाला मी पत्ता देतो आणि माझा व्हॉट्सॲप नंबर देखील देतो. तुम्हाला काही शंका असतील मनामध्ये तर तुम्ही विचारा आणि वाटल्यास माझी येऊन भेट घ्या. तर अ, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच प्रकारे तुम्हाला फील्डवरती येऊन त्याचा एक्सपिरियन्स शेअर करू आणि काही तुम्हाला जर अ, यामध्ये शंका असतील तर त्याचं देखील निरसन करूयात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, स्टे ट्यून.